आशिया खंडात जेव्हा अनेक मूर्त्या बघता ना की ज्यांच्या चेहरे आहेत ना, त्याच किंवा आपल्याकडे पण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये अनेक चेहरे किंवा अनेक हात ही जी संकल्पना आहे ही पहिल्यांदा या लेणीवर निर्माण झाली. तीन टप्प्यातून लेणी बघता येते. एक इथे वरच्या बाजूला आहे, एक समोरच्या बाजूला आहे. पण आपल्याला सगळ्या लेण्या आज काय बघता येणार नाही. खूप रेअर लेण्या बघता येतील, पण व्हॅल्युएबल तुम्हाला लेण्या सांगेन. ज्ञानाच्या प्रवाहामध्ये डुंबण्यापेक्षा पाण्याच्या प्रवाहात डुंबायला लोक जास्त येतात. आणि काटे सर आणि आम्ही लोक हे करू नका. आणि इथे खूप सगळ्या सगळ्या गोष्टी इथे वाह्यातपणा केला जातो, ते सांभाळण्यासाठी आपण बोलत असतो की ही मूर्ती उचलली जात होती आणि उचलून तिचं वाजत गाजत मिरवणूक काढली जात होती आणि मिरवणूक काढून ती एका विशिष्ट जागेवर नेली जात होती. तिचा अभिषेक घातलं जात होतं आणि अभिषेक घालून ती दर्शनासाठी ठेवली जायची आणि मग ती दर्शन करून पुन्हा इथे आणून त्याच जागेवर राहिली पाहिजे म्हणून तिला खास होतं. देतोय माझ्या आई वडिलांसाठी किंवा माझ्या पुढच्या पिढीसाठी त्याचे मेरिट्स मला मिळावे, म्हणजे मी जे काही करतोय त्याचे मेरिट सगळ्यांमध्ये वाटावे म्हणून तो प्रत्येक वेळेला दान करता दान देतोय. ठीक आहे, असे ते तुम्हाला सगळ्या ठिकाणी लेख बघायला मिळेल. हा एवढंच होतं, पण अपूर्ण आहे, कधीच पूर्ण नाही आलं ते. त्याचं रिझन असं आहे की इथे जे धम्मदान येत होतं ते कमी झालं. हे कान्हेरीवरचं मी लास्ट टाइम फक्त बुद्धम जाधव यांच्या युट्यूब साठी बोललो होतो. हा, हे रंगवलेलं होतं सगळं, तर तो पाणी वाहून जायला पाहिजे म्हणून त्यांनी जागा पण निर्माण केली. ठीक आहे, आता एका लेणीमध्ये खूप महत्वपूर्ण लेणी आहे 11 नंबरची, त्याच्यात आपण जाणार आहोत. ही लेणी खूप महत्वपूर्ण आहे कारण की अशा लेण्या फक्त दोनच आहेत. ही इथे कान्हेरी लेणीमध्ये 11 नंबरची लेणी आणि वेरूळवरती 5 नंबरची लेणी. तर वेरूळवरची लेणी तुम्हाला जर बघायला यायचं असेल तर मार्च महिन्यामध्ये किरणोत्सव होतं, तर किरणोत्सवाला आम्ही हजर असतो, तेव्हा तुम्हाला यायचं असेल तर ते बघायला मिळेल. ठीक आहे, ज्या लेणीमध्ये तुम्ही एंट्री करणार आहात तर जिथं तुम्ही उभे आहात त्या लेणीच्या बाहेर समोर तुम्ही जर बघितलं तर ह्याला काय दिसतंय तुम्हाला? याला बाहेर काहीतरी दिसतंय, अर्ध आहे ना, याला चंद्रशिला म्हणतात. चंद्र कसं असतं, त्याचा गुणधर्म काय? चंद्रशिला हा शीतलता असतं. तर तुमच्या मनामधले सगळे जे हे आहेत ते शिथिल करा, शांत करा, शांत चित्ताने आतमध्ये. आणि हे आपल्याकडे जसं ही जी चंद्रशिला आहे, चंद्रशिला तेव्हाच येते जेव्हा कोणती तरी एखादी महत्वपूर्ण वास्तू असेल तेव्हा ती चंद्रशिला येते. आपल्याकडे प्लेन चंद्रशिला बघायला मिळतात, पण श्रीलंकेला तुम्ही गेलात तर ते डेकोरेटिव्ह भेटते. ठीक आहे, तर तुम्ही गेलात ना, माझं पांथस्थ युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर मग मी ते समजवलेलं पण आहे. आणि मला वाटतं तुम्ही पण टाकलंय ना चंद्रशिलेचा, यांचा माझा कोकण म्हणून एक आपलं युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर पण तुम्हाला बघायला मिळेल. तर चंद्रशिला असते ती व्हॅल्युएबल आहे. शूज काढा, शूज काढून मग आतमध्ये जा.
चढू नका, चढू नका सुनील सर, चढू नका, चढू नका, चढू नका, चढू नका, त्याच्यावर उभे नका राहू. आता ह्याला दरबार हॉल म्हणतात. जो 16व्या शतकातला शब्द आहे दरबार. दरबार काय आत्ताचा शब्द नाही, 16व्या शतकातला आहे. पण या लेणीचं स्वतःचं नाव असेल ना काहीतरी, ही लेणी स्वतःला काहीतरी म्हणत असेल, बरोबर? बरं, ही लेणी जी आहे ही सगळ्यात मोठी बघा तुम्ही, विदाऊट स्तंभांची आहे, केवढी मोठीच्या मोठी आहे. त्याच्यावर उभं नका राहू सर. आता पाय का नाही ठेवायचं ते सांगतो मी, आणि उभं काय नाही राहायचं ते पण सांगतो. ही एवढी व्हॅल्युएबल लेणी आहे, ही फक्त दोन ठिकाणीच आहे. एक तर तुम्हाला वेरूळला बघायला मिळते, एक तर आपल्या मुंबईच्या कान्हेरी लेणीवर बघायला मिळते. हे दुसऱ्या कुठे कुठेच बघायला नाही मिळत. याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर तुमच्या समोरच काय आहे, ते एक असं दगडी उंचवटा आहे, है ना, ओटा आहे. या ओट्यावरती काय केलं जात होतं, या ओट्याचा उपयोग कशासाठी केला जात होता? परत समोर जर बघितलं तर तुम्ही एक वेगळं काहीतरी आणखीन दिसतंय. ठीक आहे. आता इथे काय केलं जात होतं, तर इथे अध्ययनाचं केंद्र, मी तुम्हाला जसं म्हटलं विद्यालय होतं, हे विश्वविद्यालय होतं. तर तिथे कधी काही भदंत जे लोक आहेत त्यावेळेला त्यांच्याकडे लिखाणाची जी पद्धत होती ती कशी होती, तोपर्यंत प्रिंटिंग ही टेक्नॉलॉजी डेव्हलप झालेली नव्हती. मग ते लोक काय करायचे की त्यांचे जे साहित्य होतं ते हाताने लिहायचे. म्हणजे कशाच्या कागद पण नव्हता आलेला, ताडाच्या पानांवरती ते लिहून उतरवायचे. तर एक भदंत त्या बाजूला बसायचे, एक भदंत या बाजूला बसायचे आणि याच्यावर इथे बसून लिहायचे. तर हे लिहायचं आपल्याकडे आता ह्या काळापर्यंत टेबल किंवा खुर्ची ही इंट्रोड्यूस झालेली नव्हती. त्याच्यामुळे आपण काय भदंत काय करायचे, पठन करण्यासाठी, अध्ययन करण्यासाठी ते लोक इथे बसायचे. तर एक भदंत त्या बाजूला बसायचे, तर एक भदंत या बाजूला बसायचे आणि मग ते पाठांतर किंवा पठन जे काय करायचे असेल ते करायचे. आज ही पद्धत कुठे बघायला मिळते आपल्याला? आज कुठे बघायला मिळते? बोला बोला बोला. मदरशांमध्ये बघायला मिळते, मदरशांमध्ये बघायला मिळते ना आजही. तर ती कुठून आली? ती इथून घेण्यात आली. ठीक आहे. ही इथे जे लिहिले गेलेलं साहित्य होतं ते श्वानझँग, ज्यांना आपण ह्युएन चँग म्हणतो है ना, ते आले इकडे भारतामध्ये आणि त्यांनी इथून साहित्य नेलं. 6व्या शतकाच्या आसपास त्यांनी जे साहित्य नेलं त्या साहित्याचं नाव होतं, इथे एक आपल्याला एक अत्यंत महत्वाचं ते बघायचंय, ते बघूनच आपण रिटर्न जाणार आहोत किती वेळ झाला तरी. तर त्याच्या ते जे साहित्य होतं त्याचं एकदशमुख अवलोकितेश्वर धारिणी असं त्या ग्रंथाचं नाव आहे. काय आहे? एकदशमुख अवलोकितेश्वर धारणी हे साहित्य त्यांनी इथून नेलं, या लेणीतून नेलं. ते साहित्य कुठे स्टॉक करायचे, त्यांची लायब्ररी कुठे होती, तर ती समोर होती. हे जे साहित्य लिहिलं जात होतं ते ठेवलं तिथे जात होतं. ठीक आहे, तर तिथे ठेवलं जात होतं. प्लस इथे ते अध्ययन करत, इथे अध्ययन करत सम्यक संबुद्धांना पूजन सुद्धा करायचे. आणि ह्याच्यावर जे देखरेख करायचे, हे सगळं जे व्यवस्थित चाललंय का नाही चाललंय, हे कोण देखरेख करायचे, तर जे प्रमुख मॉन्क होते, चीफ मॉन्क होते ते होते. मग ते कुठे राहायचे, तर त्या बाजूचे जे सेल्स आहेत त्या सेल्स मध्ये ते राहत होते, त्या खोल्यांमध्ये ते राहायचे. प्रमुख भदंत जे आहेत ना ते ह्याच्यातून राहायचे आणि पूजन कुठे करायचे, तर तिथे करायचे. बरं, ही बुद्धांची मूर्ती आहे, दिसते ना तुम्हाला? ही धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा आहे. कुठली? ही जी दिसते तुम्हाला, ही धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा आहे. पाय कसे आहेत, तर प्रलंब पाद आहेत आणि बुद्धांचा भग्न झालेला चेहरा आहे. ओके, पण ते बसलेत कशावरती, तर ते सिंहासनावर बसलेले आहेत. कशावर? आता सिंहासन ही संकल्पना पहिल्यांदा तुम्ही ऐकली असेल. तर सिंहासन कसं कळतं आपल्याला? इथे जर खाली बघितलं तर कोण दिसतंय? सिंह. बुद्धांना आणखीन एक नाव होतं, काय नाव होतं? नरसिंह. तर तसं त्यांना शाक्यसिंह पण म्हणत होते. काय? शाक्यसिंह. कारण शाक्यांना खूप अभिमान होता की आमच्या कुळात असा व्यक्ती जन्माला आलाय. तर ही बुद्धांची प्रलंब पादावस्था आहे, धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा आहे. ही मुद्रा भारतातच प्रामुख्याने बघायला मिळते आपल्याला. भारतामध्ये आता तुम्ही भारतापुरतच, आपण महाराष्ट्रापुरतच बोलू, पण तुम्ही जगात जेव्हा जाल ना, जगातून जेव्हा आपल्या शिल्पकलेकडे बघाल तेव्हा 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 आपल्या लक्षात येतं की ही धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा आहे. का इकडे? कारण धम्म आपल्या इथून उपजला, त्याच्यामुळे आपल्याला धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा तुम्हाला प्रामुख्याने दिसेल. ठीक आहे, आता इथे Buddha आहेत, प्रलंब पाद अवस्थेत आहेत आणि कशावर बसलेत, तर ते सिंहासनावर बसलेत. इथे बाजूला कोण आहेत? इथे बाजूला दोन व्यक्ती आहेत. इथे एक व्यक्ती आहे, इथे एक व्यक्ती आहे, इथे एक व्यक्ती आहे. तर यांचं नाव काय आहे आणि यांचं नाव काय आहे? हे बाळा लागल. यांचं नाव काय? नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. यांना सांगतात, यांना म्हणतात पद्मपाणी.
पाणी आणि वज्रपाणी.
हा, हे पद्मपाणी आहेत आणि वज्रपाणी आहेत. आता पद्मपाणी कसे ओळखले जातात? तर ते पद्मपाणीच्या हातामध्ये काय असतं? कमळ असतं. तो देठासह न फुललेलं कमळ आहे, ती कळी आहे कमळाची. कारण आता बोधिसत्व अजून बुद्धत्व प्राप्त केलं नाही, पूर्ण फुललेलं नाहीये, त्याच्यामुळे ते इंडिकेशन्स आहेत. तर इथं तुम्हाला काय दिसतं, तर ती कळी आहे. हे कोण आहे? बोधिसत्व पद्मपाणी. या पद्मपाणींच्या मुकुटामध्ये काय असतं? स्तूप असतो. कधी कधी तुम्हाला Buddha मूर्ती पण बघायला मिळेल. ठीक आहे. पद्मपाणीचा रोल काय आहे की तुम्ही एखादं काही हा पद्मपाणी आहे ना, खूप आवडता आणि लाडका बोधिसत्व होता. 5व्या 6व्या शतकामध्ये प्रामुख्याने ते दिसायला लागतात आपल्याला लेण्यांमध्ये, तोपर्यंत दिसत नाही.
तर ही पहिल्या शतकामध्ये आपल्याला गांधार शैलीमध्ये लेणी आपल्या शिल्प दिसतात. त्याच्यानंतर हळूहळू मग आपल्याला आपल्या लेण्यांमध्ये दिसायला सुरुवात होते. तर इथं पद्मपाणी आहे. पद्मपाणीचा रोल काय आहे की ते उपासकांचे लाडके आहेत, कारण उपासक जेव्हा जेव्हा संकटात असतो तेव्हा तेव्हा ते धावून येतात किंवा ते त्यांना जे हवं ते देतात, म्हणून लाडका त्यांना मानलं गेलेलं आहे. पण एखादा उपासक वाईट गोष्टी करतोय, वाईट कृत्य करतोय किंवा दुष्कृत्य करतोय, त्याला शासन देण्याचं काम कोणाचं असतं? वज्रपाणीचं असतं. त्या वज्रपाणीच्या हातामध्ये वज्र असतं. आता इथे आपल्या महाराष्ट्रात आपल्याला वज्रपाणीच्या हातामध्ये वज्र दिसत नाही, त्यांच्या हातामध्ये त्याच्याऐवजी काय दिसतं? चौरी दिसतोय. आपल्या शास्त्राच्या सेवेसाठी कोण आहे? ते वज्रपाणी आणि पद्मपाणी आहेत. त्यांच्या दोघांच्या हातामध्ये चौरी आहे. चौरी कशासाठी असते? हवा घालण्यासाठी. इथे पण तुम्हाला दिसेल, इथे पण दिसेल. असे हे दोघे पद्मपाणी वज्रपाणी आहेत. वर कोण आहेत? मग सांगितलं मी तुम्हाला, गंधर्व. गंधर्व आहेत. ते कसे आहेत? तर हवेतून ढगातून स्वार, ढगांवर स्वार होऊन येत आहेत. ढग दिसतायत तुम्हाला इथे पाठीमागे ढग दिसतायत, ढगातून स्वार होऊन आलेले आहेत. बुद्धांच्या सेवेत आहेत ते. आणि त्यांच्या हातामध्ये काय दिसतंय? तर ते हार दिसतोय, फुलमाळा दिसते, ज्याला आपण हार म्हणतो आजच्या काळात. तर ते दोघं सपत्नीक आहेत, हवेतून उडत उडत झरझर येत आहेत, म्हणून त्यांच्या कपडे कधी कधी उडत असतात. ते आता इथे जीर्ण झाले त्याच्यामुळे आपल्याला दिसत नाही. ठीक आहे. हे दोघे जण पद्मपाणी आहे. पद्मपाणीच्या वरती पण आणि वज्रपाणीच्या वरती पण हे दोन गंधर्व दिसत आहेत. ठीक आहे. यांच्या डोक्याच्या पाठीमागे प्रभावलय असतं. प्रभावलय म्हणजे काय? ऑरा आपण ज्याला म्हणतो, आभा, ज्याचा आभा प्रसन्न झालेली असते त्याला ती ऑरा दाखवतात. आपल्याकडे अशी गोल आहे, फक्त डोक्याच्या वर आहे. जागतिक पातळीवरून तुम्ही जेव्हा बघाल तर पूर्ण शरीराभोवती आहे. ठीक आहे. हे आपल्या लेण्यातूनच बाहेर गेलं. हे सेम रिप्लिका त्यांनी इथं रिटर्न परत आणलेलं आहे. आता हे काही सांगायची गरज नाही, आपण बाहेर जाऊ. ह्याला दरवाजा होता कधी काळी, तो दरवाजा आज नष्ट झालाय, लाकूड काम होतं याच्यामध्ये. बाहेर जाऊया आपण आता. ठीक आहे. काय तो 100 कार्षपणाचं अक्षय निधी देतो. काय देतोय? अक्षय निधी. अक्षय निधी म्हणजे काय? अक्षय निधी काय? ठेव, बरोबर. अक्षय निधी म्हणजे फिक्स डिपॉझिट, जो कधी संपणार नाही, ज्याचा क्षय होणार नाही, अशी अक्षय निधी देतो. आणि त्याला दोन गॅरंटर्स देतो. काय करतो? दोन गॅरंटर्स देतो. आता धम्मदान यायला खूप मोठ्या प्रमाणात धम्मदान येत आहे. आता भिक्खू संघ सांगतो, ठरवतात आता घ्यायचा का नाही घ्यायचा. आता समजा बुद्धम जाधवला धम्मदान द्यायचं आहे भिक्खू संघाला, तर भिक्खू संघ काय सांगेल की बाबा दोन, तुझं कार्य, तुझं काम चांगलं आहे, तर तू दोन त्याला गॅरंटर दे. आता ही सिस्टीम कुठे बघायला मिळते? मग त्याचं उपज कुठे नाही, त्याची सुरुवात कुठे नाही? इथून, या लेण्यांमधून भिक्खू संघाने ती सुरुवात केलेली आहे. ह्याला अक्षय निधी आजही म्हणतात. तुमच्या फिक्स डिपॉझिटला अक्षय निधीच म्हणतात. इथे 50च्या आसपास शिलालेख आहेत. आणि एक जो रोमन लिपीचा शिलालेख आहे ना, तो या दरवाजाच्या बाजूला आहे, राईट हँडला, 17व्या शतकातला. पण आता खूप काही काही सांगणं राहून जाईल, कारण की अवलोकितेश्वर तुम्हाला दाखवायचं आहे, तो खूप महत्वाचा आहे. तर ही जी व्यक्ती आहे, याचं नाव अविगनकर आहे आणि हा गौड देशातून आलाय. गौड देश आज कुठे आहे?
आज गौड देश कुठे आहे? तर गौड देश तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपण तो विकृत अर्थाने घेतो. काय म्हणतो की काहीतरी गौड बंगाल आहे. काय म्हणतो? काहीतरी गौड बंगाल आहे. म्हणजे बंगालचं प्राचीन नाव काय होतं? गौड होतं. तो गौड देशातून आलेला होता. चला पुढे जा. ही तारा लाकडाची आहे, शिसमची आहे. तर ही जी तारा आहे ना, ही इथं सापडली आपल्याला. ही 1940च्या आसपास. हा हा इथे इथे या मातीखाली सापडली, या मातीखाली डेब्रिज मध्ये सापडली ती. आणि ही ही ताराच आहे, ही ती दीप तारा होती. तर इथे या डेब्रिज मध्ये ती सापडली. त्या लेणीमध्ये पण लाकडाच्या स्तूपाची प्रतिकृती सापडलेली होती किंवा मूर्ती पण सापडली, असे तज्ञांचं मत आहे. आता ही तारा इथे सापडली. सांकलिया म्हणून एक सर आहेत, त्यांनी त्याच्यावर लिखाण केलेलं होतं. आणि ज्यांना सापडली त्यांचं नाव होतं मगो दीक्षित. त्या मगो दीक्षित सरांना पुण्याचे होते, त्या दीक्षित म्हणजे तुम्ही समजून जा. त्यांनी इथं ती हे केलं, काम केलं आणि त्या मातीच्या डेब्रिज मधून ही तारा सापडली. ही तारा आज कुठे आहे मला माहिती आहे. आणि ही एकतर नालंदा विश्वविद्यापीठाशी कनेक्टेड आहे असं सांकलिया सरांचं मत आहे. ठीक आहे. तर ती आज आपल्याला बघायला नाही मिळत, आपल्याला जनरल लोकांना कोणालाच बघायला नाही मिळत. ठीक आहे, आपण आता पुढे जाऊया. आता जसं आपण शिल्प बघत होतो, आपण जसं आता शिल्प बघितली, तर इथे कधी कधी भिंतीचित्र पण होते. बरं, आता फक्त जोपर्यंत फंड येत होता, म्हणजे धम्मदान येत होतं, तर त्या धम्मदानातून सगळं केलं जात होतं. आता धम्मदान इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये येत होतं की जी उपलब्ध जागा आहे त्याच्यात मग चित्र काढायला सुरुवात झाली आणि चित्र काढत काढत ते हळूहळू पुढे पुढच्या प्रगतीला गेले. तुम्ही जी लेणीमध्ये आता आलेला आहात, तुम्ही या लेणीमध्ये आलेला आहात, तर छताला तुम्ही जर बघितलं इथे तर काय दिसते तुम्हाला? हा जो दिसतोय ना, हा हे जे दिसतोय, तर हे याला आपण म्हणतो गिलावा, याला मड प्लास्टर म्हणतात. हे मड प्लास्टर दिसते. ठीक आहे. कधी हे जर सिलिंग जर बघितलं, छत तर ओबडधोबड आहे. या ओबडधोबड छताला तुम्ही काय करता, फाईन माती असते एकदम गाळलेली, ती माती आणि त्याच्यामध्ये तूस, तूस जो असतो, तूस भाताचं टरफल, टरफल ते आणि डिंक आणि अजून एक त्याच्यामध्ये ती हे असते, हा नाही, याच्यात नाही, याच्यात नाही, याच्यात नाही, याच्यात नाही, डिंक वापरतात, याच्यात डिंक वापरलं जातं. नाही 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 नाही. गुळ जो आहे ना दगडाच्या बांधकामामध्ये वापरला जातो, याच्यात नाही वापरत. चित्रकारिता केलेली आहे. तो गिलावा जो आहे तो तिथे जसा गिलावा आहे तसा गिलावा दिसतोय ना. आता इकडे चित्रण नाही, फक्त इथे चित्र आहे, इथे चित्रण आहे. ठीक आहे. आता तुम्ही कसं बघाल माहितीये का? असं बघा, असं बघा. ठीक आहे. हे कान्हेरीवरचं मी लास्ट टाइम फक्त बुद्धम जाधव यांच्या युट्यूब साठी बोललो होतो की हे चित्रण जे आहे छताचं, हे एकमेव चित्रण आहे अख्ख्या भारतामध्ये. कारण सम्यक संबुद्धांचं चित्र छताला कुठेच नाहीये.
कुठे म्हणजे कुठेच नाहीये. त्याला तुम्हाला जॉमेट्रिकल शेप्स बघायला भेटतील, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला झाडं, फुलं, पानं असे डेकोरेटिव्ह पार्ट बघायला मिळतील. पण सम्यक संबुद्धांचे चित्रण अख्ख्या भारतामध्ये कुठेच बघायला मिळत नाही, ते फक्त कान्हेरी बघायला मिळतं. हा माझा अभ्यासाचा विषय आहे, कारण की मी बऱ्याचशा लेण्या अभ्यासल्या, पण त्याच्यामध्ये कुठेही तुम्हाला सम्यक संबुद्धांचं स्वतःच मानवी आकृती असलेले चित्रण कुठेच बघायला मिळत नाही, ते इथंच बघायला मिळतं. आणि याच्यामध्ये तुम्हाला काय बघायला मिळतं की हे अपूर्ण आहे. ठीक आहे, आता चिवराचा काठ दिसतोय तुम्हाला. आता जे माझ्या बरोबर आले त्यांनी उत्तर देऊ नका, जे माझ्या बरोबर नाही आले त्यांनी उत्तर द्या. ही मुद्रा कोणती आहे?
भूमी
ओके, म्हणजे कोणता प्रसंग आहे हा?
संबोधी प्राप्त झाली गयाला.
बरोबर आहे. ज्या वेळेला सम्यक संबुद्ध म्हणजे सिद्धार्थ जो आहे, सिद्धार्थ हे सम्यक संबोधी प्राप्त करतात आणि या तू सम्यक संबुद्ध झालायस असा जेव्हा मार विचारतो तेव्हा तुला याला साक्षीदार कोण आहे, तर ते कोणाला साक्षीदार म्हणतात?
भूमीला.
त्या अवनीला, त्या धरतीला. त्या धरतीला ते साक्ष मानतात, म्हणून ते हळूच हात बाहेर काढतात आणि त्याला टच करतात खाली जमिनीला. त्याला म्हणतात, या मुद्रेला काय म्हणतात? भूमिस्पर्श मुद्रा.
भूमी स्पर्श.
ठीक आहे. यांचा चिवराचा काठ दिसतोय आपल्याला, त्यांच्या पाठीमागचा लोट दिसतोय, डोक्याच्या पाठीमागची आभा दिसते आपल्याला.
हो.
ठीक आहे. एक हा आणि पद्मासनात आहेत ते. ठीक आहे, असं सगळं दिसतंय, हत्ती वगैरे सगळं दिसतंय. ठीक आहे. आता समोर जर आपण बघितलं तर हे महत्वाची वास्तू आहे. ठीक आहे. आतापर्यंत आपण Buddha मूर्ती बघितली तिकडे, पण इथे Buddha मूर्ती दिसत नाहीये. मग इथे Buddha मूर्ती होती की नव्हती?
असू शकते ना, कारण ते बसायचं ठिकाण आहे.
त्याचं कारण बरोबर आहे, इथे पेडेस्टल आहे, इथे आसन आहे, म्हणजे याचा अर्थ इथे कधीतरी सम्यक संबुद्धांची मूर्ती होती. इथे एक खास दिसते, इथे एक खास दिसते, इथे एक खास दिसते आणि पाठीमागे आपल्याला काहीतरी दिसतंय.
छिद्र आहे.
बरोबर. ही कधी काळी या या म्हणजे एक संकल्पना आहे. ही संकल्पना म्हणजे चल आणि अचल ही संकल्पना होती. चल आणि अचल, अचल म्हणजे आणि चल म्हणजे
चल म्हणजे चालणारी स्थिर.
मुव्हमेंटेबल, मुव्हेबल, अचल म्हणजे ती चालणारच नाही. तर ही चल मूर्ती होती. त्याचं कारण असं आहे की ही मूर्ती उचलली जात होती आणि उचलून तिचं वाजत गाजत मिरवणूक काढली जात होती आणि मिरवणूक काढून ती एका विशिष्ट जागेवर नेली जात होती. तिचा अभिषेक घातलं जात होतं आणि अभिषेक घालून ती दर्शनासाठी ठेवली जायची आणि मग ती दर्शन करून पुन्हा इथे आणून त्याच जागेवर राहिली पाहिजे म्हणून तिला खास होतं की ती बरोबर त्या याच्यामध्ये फिक्स झाली पाहिजे.
पाठीमागे.
हा इथे होल पण आहे. आता हा होल देवाचा होता की नाही सांगता नाही आहे.
परत आणली.
नंतरच्या काळात ते गेली ना, नष्ट झाली, कारण इथून भिक्खू संघ निघून गेलेला होता. ठीक आहे, ही संकल्पना तुम्हाला कोणी समजवून सांगणार नाही. हिची मिरवणूक काढून कुठे अभिषेक घातला जातं, हे वर आहे, आपण पुन्हा कधीतरी येऊ, ते दाखवेन मी तुम्हाला. ह्याला दरवाजा होता. ती डाव्या साईडला जी मूर्ती आहे ना, ती मेन बघण्यासारखी आहे. डाव्या साईडला तिचं नाव आहे एक दशमुख अवलोकितेश्वर. जे साहित्य मी सांगितलं तुम्हाला, सगळे सगळे तुम्ही चर्चा नका करू, बघा आणि या, बघा आणि या. म्हणजे शुआनझांग जे इथे आले भारतामध्ये, शुआनझांग जेव्हा आले 6व्या शतकामध्ये, तेव्हा त्यांनी हे बघितलेलं होतं आणि त्यांनी बघून नंतरच्या काळामध्ये त्यांच्याबरोबर साहित्य नेलं आणि त्या साहित्याच्या आधारावर त्यांच्या देशामध्ये ते निर्माण झालं. त्याच्यामुळे तुम्ही आशिया खंडात जेव्हा अनेक मूर्त्या बघता ना की ज्यांच्या चेहरे आहेत ना, त्याच किंवा आपल्याकडे पण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये अनेक चेहरे किंवा अनेक हात, ही जी संकल्पना आहे ही पहिल्यांदा या लेणीवर निर्माण झाली. हिचं काळ साधारण 5वं शतक आहे. त्याच्यानंतर मग बाकीच्या संप्रदायांनी घेतलं. याला 4 हात होते. या एका हातामध्ये पद्म आहे, ठीक आहे, एक हात खाली आहे, तर एका हातामध्ये माळा आहे आणि एक खाली हात होता, आता तो भग्न झालाय, त्याच्यामध्ये कमंडलू होतं. काय होता? कमंडलू. कोणाकडे आहे आता? तर ते कुठे होतं? ते इथे होतं. ते सुरुवातच इथून झाली. त्याच्यामुळे आपल्याला ज्या काही गोष्टी आहेत ना, त्याचे पुरावे जे आहेत ना, तर ते आपल्या लेण्यांमध्ये आहेत. ते समोर जे आहेत ते Buddha नाही आहेत, सम्यक संबुद्ध नाही आहेत, तर ते अमिताभ Buddha आहेत. समोरच्या बाजूला अत्यंत महत्वपूर्ण पॅनल आहे, ज्याला महा अष्टभय शिल्प म्हणतात. ते अष्टभय शिल्प उजव्या बाजूला आहे, तो खूप जीर्ण झालाय. आणि याच्यानंतर अष्टभयाच्या नंतर पण पुढे ते गेलेले आहेत, त्याला महादसभय शिल्प म्हणतात. महादसभय शिल्प अतिशय जबरदस्त शिल्प आहे, पण ते बघण्यासाठी तुम्हाला माझ्याबरोबर पुढच्या वेळेला पुन्हा यायला लागेल.
संध्याकाळची वेळ झालेली आहे. सूर्य लेणीसमोर येऊन थांबलेला आहे. सूर्यप्रकाश थेट लेणीवर पडत आहे. सूर्यप्रकाशामुळे कान्हेरी बौद्ध लेणी सोनेरी पाहायला मिळत आहे, म्हणजे आपल्याला गोल्डन कलरची पाहायला मिळत आहे. या बौद्ध लेणीवर जेव्हा तुम्ही पावसाळ्यामध्ये येता, हिवाळ्यामध्ये येता किंवा मग उन्हाळ्यामध्ये या बौद्ध लेण्या पाहायला येता, तेव्हा या बौद्ध लेण्या आपल्याला नवीन अनुभव देत असतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नमो बुद्धाय.